मित्रांनो, आजची गोष्ट ऐकून तुम्हाला धक्का बसेल. एका विधवा वहिनीला तिच्या दिरानं दिलं लग्नाचं आश्वासन. चला पुढे जाणून घेऊ काय झालं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसवरती. तर मित्रांनो, ही घटना आहे उत्तर प्रदेशातील हरदोई जिल्ह्यातील तडियावान पोलीस स्टेशन परिसरातल्या एका गावाची. 6 महिन्यांपूर्वी एका महिलेच्या पतीचं निधन झालं. ती मानसिकरित्या खचली होती आणि अशा वेळेला तिचा दीर म्हणजे तिच्या नवऱ्याचा भाऊ तिच्या जवळ येऊ लागला होता. तो म्हणायचा, वहिनी काळजी घेऊ नका, मीच तुमची काळजी घेईल, तुमच्याशी लग्न करेल. एका अशा माणसावर जो आपला आहे असं वाटलं, विश्वास ठेवणं किती सोपं असतं. आणि तिनंही विश्वास ठेवला. काही दिवस असंच चालू राहिलं आणि त्यांच्यात अनेकदा शारीरिक संबंध झाले. पण काही महिन्यांनंतर दिराचं वागणं बदलायला लागलं. वहिनीने लग्नाबद्दल बोललं तर तो टाळाटाळ करू लागला. आणि मग एक दिवस त्याने कबूल केलं की त्याचं प्रेम कोणत्यातरी दुसऱ्या मुलीवर आहे आणि वहिनीला थेट सांगितलं, तुम्ही मला एकटे सोडा. ही गोष्ट ऐकून ती महिला पूर्णपणे तुटली. नवऱ्याच्या मृत्यूनंतर ज्या व्यक्तीवर तिनं सर्वात जास्त विश्वास ठेवला त्यानेच फसवलं होतं. शेवटी तिने पोलिसात तक्रार दाखल केली. लग्नाचं आश्वासन देऊन शारीरिक संबंध ठेवले आणि आता दुसऱ्याशी लग्न करतोय. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला एक मोठा धडा देते. भावनिक क्षणात कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवणं धोकादायक ठरू शकते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशा आणखी गोष्टीसाठी Subscribe करा. धन्यवाद.